वर्धा जिल्ह्यातील आज सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून या पावसाने देवळी पुलगाव मतदारसंघातील अनेक गावांना पुराचा वेढा बसला आहे व देवळी नजीक डिगडो गावातील तीन विद्यार्थी पुरात अडकलेले असण्याची माहिती देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार राजेश बकाने यांना माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी पोहोचून संबंधित यंत्रणेला पाचारण केले व त्या विद्यार्थ्यांची पुरातून सुटका करण्यात आली.
जून महिन्याच्या सरतेशेवटी पावसाला सुरुवात झाली आणि काल रात्रीपासून थोड्याफार प्रमाणात आणि आज सकाळी मुसळधार वर्धा जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यातच देवळी तालुक्यातील दिगडो या गावामध्ये पुरामध्ये 3 विद्यार्थी अडकले होते आणि त्याच तात्काळ माहिती कळताच देवळी पुलगाव विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार या ठिकाणी येऊन त्या पूर परिस्थितीचा कसा सामना केला आणि त्या मुलांना कसं बचाव कार्यातून वाचवलेलं आहे आपण जाणून घेऊया.
मला आत्ता 1-2 तासापूर्वी फोन आला की दिगडोमधील एक विद्यार्थी जो सृजन कॉन्व्हेंटमध्ये शिकतो, मोठा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी 2 दिगडोमध्ये राहणारे जे गृहस्थ आहेत ते अटकले आहे. मी तहसीलदारांना फोन केला, ठाणेदारांना फोन केला, त्यांनी NDRFची टीम या ठिकाणी बोलावली आणि त्या तिन्ही लोकांना या ठिकाणी वाचवण्यात आलं. काल रात्रीच्या संततधार पावसामुळे पूर परिस्थिती उद्भवली आहे आणि माझ्या मतदारसंघातले जवळपास 12-13 गावं असे आहेत की ते पुराच्या पाण्यामुळे वेढले जातात. त्या ठिकाणी आम्ही पावसाळा लागण्याच्या पूर्वी जे काही व्यवस्था करायला पाहिजे होतं, खोलीकरण करायला पाहिजे होतं, संरक्षण भिंत सोनोरा डोकच्या ठिकाणी आम्ही ती बांधली. सततचा पाणी असल्यामुळे या ठिकाणी पूर परिस्थिती उद्भवली. या पूर परिस्थितीवर मी 24 तास लक्ष ठेवून आहे, घाबरण्याचं कारण नाही. मी देवळी पुलगाव मतदारसंघाचा आमदार म्हणून या ठिकाणी पूर परिस्थिती उद्भवली तर मला फोन करा, मी सतत या ठिकाणी तुमची मदत करायला तयार आहे.
नक्कीच देवळी पुलगाव मतदारसंघात आणखी काही ठिकाणी पुराने वेढा घातलेला आहे. त्या ठिकाणी स्वतः आमदार महोदय जाऊन आता त्या पूर परिस्थितीची पाहणी करणार आहे आणि योग्य ती मदत देखील त्या पूर परिस्थितीत जे योग्य मदत असेल ते देखील करणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Deoli.